खालापूर तालुक्यामध्ये महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रचार रॅलीची सुरुवात सकाळी रानसाई येथून करण्यात आली. तेथे श्री गावडाई झोळाई देवी मंदिरात आमदार महेंद्र थोरवे यांनी जाऊन दर्शन घेऊन आपल्या प्रचार रॅलीची सुरुवात करण्यात आली. तसेच महायुतीचे लोकप्रिय उमेदवार महेंद्र थोरवे यांचे ग्रामस्थ मंडळ रानसाई यांच्याकडून शाल देऊन सत्कार करण्यात आले. त्यावेळी अनेक शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच भाजप, RPI व इतर घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या रॅलीसाठी उपस्थित झाले होते. रानसाई येथून झाली असून प्रचार रॅली पुढे शिरवली, वावोशी, आपटी मार्गे साजगाव, खालापूर येथून खोपोलीकडे प्रस्थान झाली. त्यावेळी अनेक गाड्यांचा ताफा घेऊन तसेच प्रचारासाठी रथामध्ये महेंद्र शेठ थोरवे व महायुतीचे कार्यकर्ते बसून या प्रचार रॅलीस सुरुवात करण्यात आली. रायगड न्यूज एक्सप्रेस, संपादक रामदास माली.